नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी तुमच्या सेवेने प्रसन्न व्हावे असं तुम्हालाही वाटतं का? का नाही वाटणार? प्रत्येक स्वामी सेवेकराला हे नक्कीच वाटते की माझी स्वामी माऊली माझ्या सेवेने नक्कीच प्रसन्न व्हावी. तर मी तुम्हाला आज असे 5 कामं सांगणार आहे की त्या कामांमुळे तुम्हाला नक्कीच चमत्कार घडेल आणि नक्कीच तुम्हाला स्वामींच्या म्हणजे स्वामी तुमच्यावरती प्रसन्न झाले की नाही हे नक्कीच कळेल. म्हणजेच अशक्य हे शक्य होईल आणि आपले स्वामी अशक्य हे शक्य करतातच हे तर आपल्याला माहितीच आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा की असा कोणता उपाय आहे की जो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. लाखो भाविक दररोज स्वामी सेवा करत असतात. मीही करते, मीही स्वतः स्वामी सेवेकरी आहे आणि माझा स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे, कारण की माझी स्वामी माऊली कधीही तिच्या सेवेकऱ्यांना निराश होऊ देत नाही. हां, थोडासा वेळ लागतो, त्यांचा किती जरी केलं, कितीही प्रयत्न केले तरी आपण आपल्या मनाशी डगमगायचं नसतं. कारण की प्रत्येकजण काय बोलतो की नाही मला अनुभव नाही आला, मी ही सेवा केली, मी ती सेवा केली, पण मला काही एक अनुभव आला नाही. पण आपल्याला काहीतरी अनुभव यावा, आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी म्हणून स्वामींची सेवा करायची नसते. स्वामी सेवा करताना काही गोष्टी कायम ध्यानात ठेवायला पाहिजे, नाहीतर त्या स्वामी सेवेचा काही एक उपयोग होत नाही आणि होणार पण नाही असं म्हटलंही जातं. आणि असा प्रत्येक स्वामी सेवेकराला माझ्या तरी मते अनुभव असेलच, मलाही माझा स्वतःचा अनुभव आहे. तर तुम्ही ज्या गोष्टी सांगणार आहे ना त्या गोष्टींचं नक्की पालन करा आणि तुम्ही त्या गोष्टींचं पालन करता की नाही हे तुम्हाला माहिती, पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अक्कलकोट स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असतात. नित्यनेमाने स्वामींची सेवा करणे, दररोज पूजा करणे हा भाविकांचा नित्यक्रमच सुरू असतो. अनेक जण न चुकता स्वामींचे नामस्मरण, उपासना, स्वामी मंत्राचे जप, तारक मंत्राचे पारायण करत असतात. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, आपल्यावर स्वामींचा वरदहस्त कायम राहावा असं प्रत्येक स्वामी सेवेकराला वाटत असतं. पण हा संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे आवश्यक ठरतं. या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात. या गोष्टींचे भान ठेवूनच स्वामी सेवा करायला हवी असं सांगितलं जातं. तर मग तुम्ही पण त्या गोष्टींचं भान ठेवूनच स्वामी सेवा नक्की करा. त्या गोष्टी कोणत्या हे ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायलाही त्यांचीच कृपा लागते. त्यांच्याच इच्छेने त्यांनीच निवडलेले सेवेकरीच त्यांची सेवा करू शकतात किंवा सेवेकऱ्याच्या मनात त्यांची सेवा करण्याची इच्छा उत्पन्न होऊ शकते, यावर स्वामीच ठरवू शकतात.
आपण पूर्वसुकृत बळकट असावं लागतं तरच संत चरण लाभतं. म्हणजेच आपणच पहिल्यापासून आपलं पूर्व कर्म, पूर्व सेवा ही बळकट असावी लागते, तेव्हाच आपल्याला स्वामींचे चरण, संतांचे चरण लाभतात. सेवा करायची आहे एकदा का हा विचार मनात रुजला ना की समजायचं या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही. स्वामी सेवा करताना सगळ्यात अगोदर अंतर्मुख झालं पाहिजे. जन्मापासून ते आपल्यासाठी खूप काही करत आहे आणि करत राहणार आहेत. मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहे. नुसते स्वामी स्वामी करून होत नाही हो, तर त्यांच्या आज्ञेत राहणं आणि त्यांच्या शब्दाखाली पडून न देणं ही तर खरंच कसोटी आहे. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी आहे. कुणाची ओंजळ रीती राहणार नाही, इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत स्वामी घालणार आहेतच आणि स्वामी घालतातच. तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही कितीही गरिबीमध्ये असू द्या, पण दोन वेळेचं जेवण आपल्याला आपल्या कष्टाने स्वामींच्या सेवेनेही मिळणार म्हणजे मिळणार. मान्य आहे, समोरची व्यक्ती खूप श्रीमंत असेल आणि आपण नसेल, आज समोरच्या व्यक्तीकडे खूप पैसा असेल आपल्याकडे नसेल, पण स्वामी प्रत्येकाची वेळ बदलतात, बदलवतात. आज आपल्याकडे पैसा नाही आहे, वेळेने पैसाही आपल्याकडे येईल, पण त्याला थोडासा वेळ लागेल, त्याला आपल्याला थोडासा धीर धरावा लागतो. पण स्वामींनी आपल्या ओंजळीत काहीतरी घालावं त्यासाठी आपण पात्र असायला हवं ना, सक्षम असायला हवं. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशाप्रकारे स्वामी सेवा, पूजा, भक्ती करावी, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, तर आज आपण जाणून घेऊया. तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का? का नाही वाटणार, प्रत्येक सेवा करायला वाटतं. स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या वाईट सवयी सोडायला हव्यात. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटं बोलणं किंवा एखाद्याची फसवणूक करणे. वाईट आचरण करणे, खोटेपणाने वागणे या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाहीत. अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाहीत असं म्हटलं जातं. आपले विचार नेहमी सकारात्मक असू द्या. काही जण सतत नकारात्मक विचार करत असतात, स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल नकारात्मक बोलतात. असे लोक कधी यशस्वी होऊ शकत नाही असे म्हटलं जातं. या लोकांवर स्वामी कृपा करतच नाहीत. ज्यांना स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देव उभा राहत नाही. स्वामी सेवा करताना आपल्या मुखी नेहमी चांगले शब्द असावे, चांगले तेच बोलावे, सकारात्मक विचार ठेवायला हवेत. स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला हवं. सकाळी लवकर उठून स्नान करून झाल्यानंतर देवपूजा करावी, आपले नित्यकर्म करावे. कोणतीही गोष्ट करताना ती शिस्तीने करावी. एकदा संकल्प घेतला की तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा. वेळेचे पालन अशा वेळी काटेकोरपणे करावे.
दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतने, दुसऱ्यांवर विनाकारण जळणे, इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणे, विनाकारण एखाद्याची बदनामी करणे अशा गोष्टींमुळे आपले कर्म खराब होत असते. स्वामी या मत्सरी लोकांच्या पाठीशी उभे राहत नाहीत. त्यामुळे कोणाचाही द्वेष करू नका, मन चांगले ठेवा, स्वामी सदैव साथ देतील. स्वामींवर विश्वास असला की अशक्यही शक्य होतं. नशिबात नसलेल्या गोष्टी मिळतात असं म्हटलं जातं. स्वामींविषयी तर तारक मंत्रातही हेच सांगितलं आहे की अशक्यही शक्य करतील स्वामी. मात्र हा चमत्कार किंवा अशक्य गोष्टी एका दिवसात शक्य होत नाहीत. त्यासाठी स्वामींवर कायम विश्वास ठेवायला हवा. स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत असं सांगितलं जातं आणि स्वामी खरोखर खऱ्या सेवेकऱ्याच्या कधीही विश्वासाला तडा जाऊ देत नाहीत. अगदी एखाद्याने तुरळक तोडकी मोडकी जरी नुसतीच नामस्मरणाची जरी सेवा केली ना तरीही स्वामी त्याचं भरभरून फळ देतात. आणि हेही नेहमी लक्षात असू द्या बरं का, स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. पण जेव्हा कृपा होते ना, शुभाशीर्वाद मिळतात ना, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटतं. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामींवर निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात असे म्हटले जातं. कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करा. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा, नक्कीच ठेवा. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हालाही जर वाटत असेल स्वामींनी माझी सेवा स्वीकारावी तर स्वामींनी माझ्या सेवेने प्रसन्न व्हावं तर मी सांगितलेल्या ह्या गोष्टी नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहाल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.